नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळाकरांसाठी हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन. SMBT hospital व श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट, टिटवाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर, वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत टिटवाळाकरांसाठी हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील शिबिर हे श्री सिद्धिविनायक मंदिर, टिटवाळा येथे आयोजित करण्यात आले असून ब्लड प्रेशर, शुगर, ECG यांचेही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तपासणी करण्यात येणार आहे. सदर शिबिरासाठी नावनोंदणी ही मोफत असून 2D echo तपासणी शुल्क म्हणून 500 रुपये दर आकारण्यात येणार आहे. सदर शिबिरात नावनोंदणीकरता 9130052946 किंवा 8796428333 यावर संपर्क साधावा. तसेच लहान मुलांची मोफत बाल हृदयरोग तपासणी देखील करण्यात येणार आहे. बालकांचे वय 18पर्यंत असल्यास मोफत नावनोंदणीसह 2D echo तपासणी ही मोफत केली जाईल. तसेच महात्मा फुले जन आरोग्य व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांसाठी मोफत उपचार व शस्त्रक्रिया SMBT hospital येथे करण्यात येईल. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.